Makhar आपल्याकडे 480 पासून उपलब्ध आहेत. हे कस्टमाइज मध्ये आपण काम करतो. हे एकदम फोल्ड बॉक्स पॅकिंग मध्ये ठेवता येतं. हे विठ्ठलाचं आहे, ज्याला वर छत्री पण दिलेली आहे. हा असा पण एक वेगळा लुक देऊन जातो. साधारण 100 रुपयापासून आपल्याकडे तोरणांची व्हरायटी चालू होते. हा पुणेरी फेटा आहे. 350 रुपयापासून आपल्याकडे बॅकड्रॉप चालू होतात.
नमस्कार, आज आपण आलो आहोत टिळक रोडवर असलेल्या कन्हैया शॉपी या शॉपमध्ये. टिळक रोडवरती टिळक स्मारक मंदिरासमोर श्रीनाथ आर्ट गॅलरीमध्ये पहिल्या मजल्यावरती कन्हैया शॉपी हे शॉप आहे. तुळशीबागेजवळ जी कन्हैया शॉपी आहे ही त्यांचीच दुसरी ब्रांच आहे. या शॉपमध्ये तुम्हाला गणपती सजावटीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी मिळतील. लक्ष्मी रोड, रविवार पेठ, तुळशीबाग इथली गर्दी तुम्हाला नको असेल आणि जर तुम्हाला निवांत Shopping करायचं असेल तर टिळक रोडवरील कन्हैया शॉपी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
गणपती Decoration साठी लागणारे Makhar आपल्याकडे 480 पासून उपलब्ध आहेत. आता आपण गणपती Makhar बघूयात. हे जे आहेत हे लाकडी MDF फुलांचा पिसारा आणि मोरांचा पिसारा असे.
MDF म्हणजे हे इको फ्रेंडली, म्हणजे हे इको फ्रेंडली आहेत.
MDF म्हणजे लाकडी, इको फ्रेंडली Makhar येते. असे खूप छान छान 12 इंची मूर्ती, 18 इंची मूर्ती बसतील एवढे आपले Makhar आहेत. ते 2 फूट 3 फूट मूर्ती बसेल एवढे पण Makhar आहेत. लाईट असलेला लाल कलरचा हा Makhar आहे.
हे पण सगळे MDF पासून बनवले आहेत ना?
सगळे MDF, सगळे लाकडी इको फ्रेंडली Makhar आहेत आपले.
म्हणजे हे नंतर फोल्ड पण करता येतात का?
हे एकदम फोल्ड बॉक्स पॅकिंग मध्ये ठेवता येतं आणि वर्षानुवर्ष तुम्हाला वापरायचं असेल तर थोडंसं मागचं बॅकग्राऊंड बदलून Makhar तुम्ही वापरू शकता.
अच्छा,
एकदम हलके आणि लाकडी आहे. हे विठ्ठलाचं आहे, ज्याला वर छत्री पण दिलेली आहे आणि लोड पण आहे. अशा प्रकारचे Makhar 480 पासून आपल्याकडे चालू आहेत.
480. ते गणपतीच्या साईजवरती पण डिपेंड असेल ना?
साईज वरती पण डिपेंड आहे.
हे पण कलेक्शन सांगता का?
हे आपले फेटे आहेत. फेटे आपल्याकडे भरपूर प्रकारचे आहेत. पुणेरी फेटा, त्यानंतर शिंदेशाही फेटा आणि आपले रेग्युलर हा पुणेरी फेटा आहे.
पुणेरी फेटा दाखवता का?
याच्यामध्ये 2 साईजेस आहे. त्यानंतर खणाचा फेटा आहे.
हो, आत्ता खणाचं कलेक्शन लोकांना फार आवडतंय.
हा, त्यानंतर आपल्याकडे पैठणीचा फेटा आहे.
असे भरपूर प्रकारचे फेटे आहेत आपल्याकडे, छोट्या साईज पासून ते मोठ्या साईज पर्यंत. हा बघा, हा वेल्वेटचा फेटा,
याची प्राइस रेंज काय आहे साधारण?
हे 70-70 रुपयाला चालू होतात.
अच्छा.
त्यानंतर शेल्यामध्ये असा खणाचा शेला आहे, हा मोत्यांचा आणि वेल्वेट. गणपतीसाठी लागणारं साजेसं असं सगळं साहित्य आपल्याकडे मिळतं. कापसाचे हार आहेत, खणाच्या टोप्या, पैठणीच्या टोप्या
टोप्या कितीपासून चालू होतात?
आपल्याकडे 300 रुपयापासून टोप्या आहेत.
300 रुपयापासून टोप्या मिळतात. ओके.
छोट्या गणपतीसाठी एकदम साजेसा असा हा Makhar आहे ओमचा. हा पुठ्ठ्याचा बनलेला आहे, फोल्डिंग पीस येतो हा. त्यानंतर हा पुढचा मोराचा एक आहे. हा जो आहे ह्याच्या खाली फ्रेम MDF चं काम आहे, मागे लेझर कटिंग मध्ये पुठ्ठ्यावर वर्क केलेला आहे. ही राजमुद्रा आहे, खूप छान दिसतं. गणपतीच्या समोरून लाईट मारली तर ती एकदम उठून दिसतं. त्यानंतर हे पण फोल्डिंग मध्ये आहे राजवाड्यासारखं. हे फोम मधलं आहे, हे फोम मधलं आहे.
हे फोम मधलं आहे का?
म्हणजे ह्याला हे कसंही तुम्ही केलं, कसंही तुम्ही ठेवलं तरी ते एकदम व्यवस्थित राहतं. ट्रान्सपोर्टेशनचं काहीच हे नाही. हे जे आहे हे अष्टविनायकाची थीम आहे. हे एवढं मोठं Makhar फक्त 1000 रुपयाला आपल्याकडे आहे. अष्टविनायक फक्त 1000 रुपयाला आपल्याकडे हे Makhar आहे.
1000 रुपयाला.
याच्यात साधारण तुम्ही 1.5 फुटी गणपती आरामात बसवू शकता. या माळा आहेत ज्या मागे लावू शकतो, दाराला लावू शकतो कसंही.
याची काय प्राइस रेंज आहे?
हे 80 रुपये जोडीपासून आपल्याकडे चालू आहे, 80 रुपये जोडी.
80 रुपये जोडीपासून.
हे लाईटीमध्ये कोयरी आहे, हे पण फोल्डिंग पीस, सगळे फोल्डिंग पीस आहेत आपल्याकडे, एकदम बॉक्स पॅक येतात. हे छोटंसं मंदिर आहे, या मंदिरामध्ये पण लाईट आहे, अशी लाईट आहे त्याला. हे राजमुद्रा लाइटिंग मध्ये,
जे ते मागे होतं त्याला लाईट नव्हती, याला लाईट आहे.
त्याला लाईट नव्हती. हे केदारनाथचं Makhar आहे, हे अख्खं लाकडी MDF मधलं आहे.
केदारनाथ.
याच्यावर जे कलरिंग केलं हे सगळं हँड पेंटेड आहे, बारीक बारीक डिटेल्स केल्यात आपण, त्याची कमान केली आहे. वर ते छोट मंदिरासारखं आहे ऍक्च्युअल केदारनाथला, सेम तसं आपण केलेलं आहे. हे लाकडामध्ये आहे आणि हे फोल्ड होतं, हे सगळं निघतं.
याला 3 ठिकाणी लाईट आहेत, एक आतमध्ये लाईट आहे, इथे लाईट आहे आणि इथे वर लाईट आहे. हे लाकडी Makhar फक्त आणि फक्त 3500च्या किमतीत येतं. हे तुम्ही वर्षभर Decoration म्हणून घरी लावू शकता. हा लाकडी मोर आहे, हा एकदम फोल्डिंग येतो, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे याच्यावर. थोडा राजस्थानी अहमदाबादी लुक त्या बाजूचा दिलेला आहे. वेल्वेटचं कापड आहे आणि कुंदन वर्क मस्त केलेलं आहे. ही छोटी कोयरी, याची लाईट पण खूप छान दिसतीये.
कलर कॉम्बिनेशन पण छान दिसतंय.
हा, आणि याला असे लोड येतात, हे जे बाजूला लागतात, 2 लोड आहेत. त्यानंतर हे फ्रेमच्या मध्ये हे कापड आहे, इथे कापड आहे आणि मागून मस्त असं एकदम डिसेंट लुक देईल असं हे Makhar आहे. हे एक फोम शीट मधलं आहे, ज्याच्या आतमधनं खूप छान कार्विंग करून लाईट लावलेले आहेत. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे, ऑरेंज वर ब्लू असं एकदम डिसेंट लुक देतं हे.
बाकीचं वेगळं काही Decoration करायची गरज नाही, एवढे एक लाईट लावली तरी झालं सफिशियंट.
काहीच काहीच काय. हे मोठ्या गणपतीसाठी आहे.
हे किती फुटाच्या गणपतीपर्यंत असेल हे?
हे साधारण 2.5 फुटाच्या गणपतीला बसेल, 2 फूट ते 2.5 फूट.
2.5 फूटसाठी.
हे पण फोम मध्ये आहे आणि याचं बॉक्स पॅकिंग एकदम छोटंसं येतं. आपल्याकडे गणपतीच्या मागचे बॅकड्रॉप आहेत. बॅकड्रॉप मध्ये 4 प्रकार आहेत. वेल्वेटचे 2 आहेत, एम्ब्रॉयडरीचा एक आहे आणि एक साधा एक आहे. 350 रुपयापासून आपल्याकडे बॅकड्रॉप चालू 80 रुपये मीटर आहे आणि 50 रुपये मीटर पासून आपल्याकडे असे कापड चालू आहे.
चालू होतात. 180 रुपये मीटर, 50 रुपये मीटरपासून चालू आहे.
हो, याच्यामध्ये लायक्रा आहे, वेल्वेट आहे, हे फरचं आहे आणि नेटचं कापड आहे. असे कापडांचे पण भरपूर कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर गौरी गणपतीसाठी लागेल असा मांडव आपल्याकडे आहे. त्याच्या साईज मध्ये पण व्हरायटी भरपूर आहे. 3 बाय 3 बाय 4 ते 4 बाय 4 बाय 7 ते 6 बाय 6 बाय 7 अशा मोठ्या साईज मध्ये पण अवेलेबल आपल्याकडे आहे. याच्यामध्ये 3-4 प्रकार येतात, एम्ब्रॉयडरी, साधा आणि वेल्वेट मध्ये. कलर कॉम्बिनेशन खूप छान छान आहेत. हा जो तुम्ही वेल्वेटचा बघताय हा 4 बाय 6चा मांडव आहे,
हा रेड आणि
रेड आणि व्हाईट वाला.
व्हाईट वाला
हा
4 बाय 6 ना हा?
4 बाय 6 आणि त्याची हाईट 7 फूट असते.
हाईट 7 फूट.
हा गौरी आणि गणपतीसाठी हा एकदम उत्तम असा, जे मध्ये बेड लावून पण त्याच्यावर गणपती बसवतात त्यांच्यासाठी एकदम उत्तम हा साईज बसतो.
आणि याची प्राइस काय चालू होते?
याची प्राइस चालू होते 800 रुपये पासून कमीत कमी.
800 रुपयापासून.
हा 3 बाय 3 हा छोटा वेगळा आहे.
हा छोटा पण वेगळा आहे ना, छोटा म्हणलं याची काय साईज छोट्याची?
हा 3 बाय 3 बाय 4 अशी साईज आहे याची.
3 बाय 3 बाय 4.
हे कस्टमाइज मध्ये आपण काम करतो. हे रामलल्लाचा फोटो आहे आणि खाली हनुमान आहेत.
याचं मटेरियल आहे फोम बोर्ड. याच्या आतमध्ये लाइटिंग आहे. हे कटआउट 3D दिसतं असं आहे. ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि आपण याच्या साईजेस कस्टमाइज करून देतो.
पण कस्टमाइज करायचं असेल तर कधी तुम्हाला ऑर्डर द्यायची?
आता एक 5 तारखेपर्यंत तुम्ही देऊ शकता. गणपतीला आवडणारं फुल जास्वंद, आपल्याकडे त्याचे हार आहेत, 3 साईजेस मध्ये आहेत. त्यानंतर मोत्यांचे देवघरातले छोट्या देवांसाठी मूर्त्यांसाठी तसे हार आहेत. 10-10, 20-20 रुपयापासून आपल्याकडे हार चालू आहेत.
10-20 रुपयापासून.
10-20 रुपयापासून. हे मोठा एक टप्पा 1 फुटाच्या ह्याला लागणाऱ्या हाराचे पण आपल्याकडे व्हरायटी आहेत. 30-30, 40 रुपयापासून आपल्याकडे हार चालू होतात. हाराच्या व्हरायटीमध्ये आपल्याकडे गुलाब आहे, सॅटिन आहे, मोत्यांचे हार आहेत. हे तुम्ही बघताय हे गुलाबाचे हार आहेत. त्यानंतर सॅटिन, हे सगळे हार आहेत जे हे वॉशेबल आहेत त्यांचे हार, ज्याला गोल्डन कलरची फिनिशिंग खूप छान असं लुक दिलेला आहे.
हा पण छान दिसतोय. हा कशाचा आहे?
हे पण त्यानंतर रुद्राक्षाचे हार आहेत.
पण मोतीच आहेत. हा एक छान दिसतोय.
गौरीसाठी जोडी हार तुम्हाला हवे असतील तर मोठे मोठे हार पण आपल्याकडे आहेत. मोती आणि गुलाबाचा तुम्ही बघताय आता.
आणि बाकी हे झेंडूचे फुलांसारखे आहेत त्याची काय रेंज आहे?
बाकी हे 60-70 रुपयापासून आपल्याकडे चालू आहेत.
60-70 रुपयापासून.
हा, त्याच्यामध्ये मोठी मोठी साईज पण आहे, 4 फूट 5 तोरणांच्या व्हरायटी आहेत.
हे तोरण अशी.
कापडी तोरणांमध्ये आपल्याकडे आहे, ज्याला काचेचं कापडी तोरण आहेत.
हे कापडी तोरण आहेत ना ही सगळी?
ही पण, ही खाली गुलाबाची मोत्यांची तोरण आहेत. कापडी तोरणांमध्ये आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहेत. साधारण 100 रुपयापासून आपल्याकडे तोरणांची व्हरायटी चालू होते, 100 रुपयापासून.
100 रुपयापासून.
हे असे छोटे नाजूक दिसणारे तोरण पण आपल्याकडे आहेत. त्यानंतर हे मारवाडी प्रकार तोरण आहे, ज्यांना थोडा लुक वेगळा करायचा आहे. याला ऍक्च्युअल पितळी घंटी लावलेली आहे जी वाजते. 100 रुपयापासून ते 2500 रुपयापर्यंतचे तोरणाची व्हरायटी आपल्याकडे आहे, 2500 पर्यंत.
100 पासून 2500 पर्यंत.
हे लोकर आणि मोती, हे लाकूड आहे,
हे खूप छान दिसतंय. याच्यामध्ये गणपती वगैरे मध्ये लावलेत, हे छान दिसतंय.
हे लाकडी तोरण आहे, हे लाकडी बीड्स आहे त्याचे.
विथ त्याला लटकन येतं. आपल्याकडे सुट्टी फुलं पण डझनच्या भावामध्ये अवेलेबल आहेत. 40 रुपये डझन पासून ही फुलं चालू आहेत.
ही सगळी वॉशेबल आहेत ना?
याच्या सगळी वॉशेबल. त्यानंतर अशी पानं आहेत मेपलची फुलं, त्याच्यामध्ये गोल्डन, केशरी, हा ग्रीन, असे वेगळे वेगळे रंग आहेत.
कितीचा बंच आहे, म्हणजे कितीचा गुच्छ आहे?
हे साधारण 15-20 रुपयाला काडी जाते.
अच्छा, एक काडी.
हा, आणि डझन घेतलं तर रेट अजून कमी होतो. त्यानंतर हे जरबेरा फुलं, गुलाब
ही सिंगल सिंगल घेतात का तर डझन मध्येच घ्यायचे?
डझनवर घेतात, पण तुम्हाला त्या रेटच्या रेंजमध्ये मिक्स फुलं हवी असतील तरी तुम्हाला घेता येतील, मिक्स घेता येतात फुलं.
मिक्स घेऊ शकतो.
फ्लोटिंग लोटस पण आपल्याकडे आहे.
हे लाईट लागणार आहे का नुसतं आहे?
नाही नाही, फ्लोट होतं फक्त. या फुलांच्या वेली आहेत, कळी फुलं, त्यानंतर गुलाब फुलं, अशा खूप छान दिसतात.
त्याची लेंथ किती आहे?
ही साधारण 6-6 फुटी लेंथ आहे याची.
6 फुटाच्या.
हा,
म्हणजे कमी जास्त आहेत का 6 फुटाच्याच सगळ्या?
6 फुटाच्या आहेत. बाकी ज्या माळा आहेत त्या 5 फुटाच्या येतात, त्या वेली आहेत त्या 6 फुटाच्या येतात. या कापडी आहेत, या कापडी माळा आहेत सगळ्या, या वॉशेबल आहेत.
या कापडाच्या
हा
आहेत? या कापडी आहेत.
हा, या पूर्ण वॉशेबल आहेत. आपल्याकडे माळांची सुरुवात 80 रुपये जोडीपासून होते, 80 रुपये जोडी.
80 रुपये जोडी.
त्यानंतर हा एक वेगळा पॅटर्न आहे, हा असा पण एक वेगळा लुक देऊन जातो.
हां, छान आहे. म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही यूज करू शकता.
दोन्ही प्रकारे तुम्हाला जसं यूज करता येईल तसं तुम्ही यूज करू शकता. 100 रुपये जोडीपासून फक्त मोत्यांचे पण तुम्हाला मिळतील.
100 रुपये जोडीपासून.
5 काडी, 7 काडी, 18 काडी असे वेगळ्या वेगळ्या काड्यांचे आपल्याकडे फुलांचे गुच्छ आहेत. खूप छान व्हरायटी आपण कव्हर केलेली आहे.